केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्लीत असताना नवनियुक्त केंद्रीय मंत्री सी आर पाटील, मध्य प्रदेशचे मंत्री कैलाश विजयवर्गीय, बिप्लव देव यांची भेट घेतली. त्यासोबतच नवनियुक्त केंद्रीय युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे यांच्यासह एकनाथ खडसे यांची अमित शहा यांनी भेट घेतली. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेल्या एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा पुन्हा रंगल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश अडलेला असताना दुसरीकडे अमित शहांसोबतच्या भेटीला राजकीय वर्तुळात मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. एकनाथ खडसेंचा पक्षप्रवेश कधी? भाजपची साथ सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केलेले एकनाथ खडसे पुन्हा स्वगृही परतणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला सोडचिठ्ठी देत एकनाथ खडसे यांनी पुन्हा भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला तरी देखील एकनाथ खडसे यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त काही ठरताना दिसत नाही. तसेच लोकसभेच्या रणधुमाळी दरम्यान गृहमंत्री अमित शहा यांनीही भेटीसाठी वेळ दिला नसल्याचं बोललं जात आहे. एकनाथ खडसे यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी जोर धरला आहे. नवनिर्वाचित खासदार रक्षा खडसे आणि एकनाथ खडसेंनी गुरुवारी अमित शहांची भेट घेतली. दरम्यान एकनाथ खडसे अजूनही भाजप प्रवेशाच्या प्रतीक्षेत आहेत. असं असतानाच अमित शहांसोबतची त्यांची भेट अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.